नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल बऱ्याच भागामध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. तर आज सायंकाळपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये कसा पाऊस राहील त्या संबंधित माहिती घेऊया. बऱ्याच भागामध्ये काल अवकाळी पाऊस जोरदारवर गारपीटीसह पडला होता. तर मित्रांनो, आज इकडे बघितलं असता सातारा जिल्ह्यात आणि सांगली जिल्ह्यात जोरदार पाऊस विजांच्या कडकडासह सायंकाळपर्यंत पडणार आहे. त्यानंतर वैजापूर या भागात देखील चांगला पाऊस हा पडणार आहे. अडकूज, सोलापूर, बिदार, लातूर, पुणे, अहमदनगर या भा जिल्ह्यामध्ये चांगलाच वादळी पाऊस हा पडणार आहे अवकाळी. आणि त्यानंतर इकडे नांदेड भागामध्ये ढगाळ वातावरण राहून हलक्या सरी ह्या बरसू शकते. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर इथे ढगाळ वातावरण राहून चांगल्या पद्धतीचा पाऊस जोरदार विजांच्या कडकडासह पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर नाशिक, मालेगाव, पालघर या भागात देखील नंदुरबारपर्यंत ढगाळ वातावरण राहून पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर इकडे बघितलं असता नागपूरकडे नागपूर, गोंदिया, छिंदवाडा या भागामध्ये ढगाळ वातावरण राहून पाऊस काही भागामध्ये भाग बदलत हा पडू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, इकडे जर बघितलं असता वाशिमपासून पाऊस वाशिमकडे कमी आहे, भाग बदलत हा पडू शकतो. आणि इकडं तालुका निहाय बघितलं असता बीड, काजी, परळी, माजलगाव, अहमदपूर, लातूर, उदगीर, पेठ, तुळजापूर, बार्शी, सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड, बीड, अहमदनगर, पैठण, जालना, श्रीरामपूर, वैजापूर, लोणार, चिखली, सिल्लोड, कन्नड, महमद, मालेगाव, धुळे, साक्री या भागामध्ये चांगलाच पाऊस हा दुपारनंतर हजेरी लावणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला आजचा हवामान अंदाज. अशाच नवीन हवामान अंदाजासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.